हॅलो, माझ्या चॅनलमध्ये परत एकदा तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत. तर आज मी परत एक नवीन रेसिपी घेऊन आली आहे आणि ती रेसिपी आहे खमंग थालीपीठाची. आता थालीपीठ वेगवेगळ्या प्रकारे केलं जातं, म्हणजे वेगवेगळ्या पिठांचं केलं जातं. त्याच्यामध्ये भाजणीचं थालीपीठ मुख्यत्वे करून केलं जातं आणि ते सगळ्यांना माहिती पण असतं. पण आमच्याकडे आम्ही फक्त कणकेचंसुद्धा थालीपीठ करतो, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या भाज्या घालून ते पण खूप टेस्टी लागतं. तसंच आज मी ज्वारीचं थालीपीठ दाखवणार आहे. तर याच्यामध्ये मी जवळजवळ एक बाऊल ज्वारी घेतली आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं तांदूळाचं पीठ घेतलं आहे, त्याच्यामुळे थालीपीठ क्रिस्पी होतं. त्याच्यानंतर ही चटणी घेतली आहे जी मी केली होती सकाळी आणि आता त्याचा मी वापर करणार आहे. त्याच्यामध्ये ही कोथिंबीरीची चटणी आहे, ज्याच्यामध्ये दही आहे, कोथिंबीर आहे, मिरची आहे, पुदिना आहे. तर अशी ही चटणी आहे. आणि मिरची असूनही एक मिरची एकदम बारीक फायनली चॉप मी या थालीपीठात घालणार आहे. त्यांनी ती मिरची अशी क्रिस्पी खाताना लागली की छान टेस्ट येते त्याची. आणि कोथिंबीर पण थोडीशी परत घालणार आहे. एक कांद्याचा वापर करणार आहे, एक टोमॅटो वापरणार आहे आणि आलं लसूण पेस्ट थोडीशी वापरणार आहे. आणि याच्यातला स्टार इन्ग्रेडियंट आपण म्हणू शकतो ते हे आहे फोडणीचं वरण किंवा आमटी, जी की माझ्याकडे थोडी उरली होती, तर ती पण या थालीपीठात घातली ना की थालीपीठ अप्रतिम लागतं. त्याच्यामुळे जेव्हाही जर माझ्याकडे असं वरण उरलेलं असेल, फोडणीचं वरण, तर त्याचा आवर्जून मी थालीपीठ करताना वापर करते आणि त्यामुळे थालीपीठाची चव अजूनच वाढते. परत प्रोटीनही जातं आपल्या पोटामध्ये, त्याच्यामुळे हे वरणही मी वापरणार आहे. आणि मसाले म्हणाल तर ते आपले रेग्युलर मसाले राहतील, ज्याच्यामध्ये तिखट, हळद, हिंग, त्याच्यानंतर धनेजिरे पूड आणि कांदा लसूण मसाला थोडासा, बस एवढ्या साहित्याने आपण टेस्टी थालीपीठ करू शकतो. आणि त्याच्यामध्ये ना जर तुम्ही थोडीशी जेव्हा हे थालीपीठाचं मिश्रण तुम्ही तयार करत असाल त्यात थोडीशी कसुरी मेथी टाकली तर ते अजून टेस्टी लागतं. तर असं हे थालीपीठ आता आपण करायला घेऊया.
तर सर्वप्रथम कांदा चिरून घेतला, टोमॅटो, मिरची, कोथिंबीर चिरून घेतलं. यात तुम्ही किसलेलं गाजर, काकडी पण घालू शकता, पण ती माझ्याकडे नव्हती, त्यामुळे मी तांदूळाचं पीठ, ज्वारीचं पीठ, वरण, त्यानंतर आपले रेग्युलर मसाले, आलं लसूण पेस्ट आणि मीठ, कसुरी मेथी, ओवा, तीळ, थोडंसं तेल हे सगळं घालून छान थालीपीठ भिजवून घेतलं. आता हे पीठ भिजवताना थोडं सैलसरच भिजवायचं, कारण आपण आता थालीपीठ करतो आहे. आणि तव्याला तेल लावून घेतलं, थालीपीठ छान थापून घेतलं आणि त्यानंतर गॅस सुरू केला आणि दोन्हीकडनं थालीपीठ छान भाजून घेतलं. आता हे थालीपीठ खूप टेस्टी लागतं आणि जर तुम्हाला लाईट डिनर करायचा असेल ना तर हा खूप चांगला ऑप्शन असू शकतो, कारण हे आपण तांदूळापासून आणि ज्वारीच्या पिठापासून तयार केलेलं आहे आणि हे लागतं पण खूपच छान.
तर असं हे स्वादिष्ट थालीपीठ आज आपण बघितलं की जे ज्वारीच्या पिठाचं थालीपीठ आहे, ज्याच्यामध्ये थोडंसं तांदूळाचं पीठ आहे. तांदूळाच्या पिठामुळे त्याला क्रिस्पी होता येते आणि त्याच्यामध्ये आपण वरण घातल्यामुळे त्याची जी चव आहे ना ती दुपटीने वाढते. ते आता तुम्ही कशाबरोबरही खाऊ शकता. ही जी चटणी आहे जी मी केलेली आहे त्याच्याबरोबर मला हे खूप आवडतं. माझ्या मुलाला ते सॉसबरोबर आवडतं, लोणच्याबरोबरही ते छान लागतं. तर असं हे ज्वारीचं क्रिस्पी थालीपीठ तुम्ही पण जरूर ट्राय करून बघा. आजच्या व्हिडिओत इतकंच. नवीन व्हिडिओत लवकरच भेटूया. तोपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला, लाईक करायला आणि शेअर करायला मुळीच विसरू नका.